नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे मित्रांनो. खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणून मित्रांनो पाच हजार रुपये मिळणार होते. तर त्याबाबत मित्रांनो हा महत्त्वपूर्ण असा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांना ही म मदत लवकरच वितरण वितरण होणार आहे मित्रांनो. तर कधी पैसे मिळणार आहेत व कोणते शेतकरी पात्र असणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आज हा नवीन जी आर निर्गमित करण्यात आला आहे मित्रांनो. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुनव पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी निधीपैकी दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबतचा हा आज नवीन शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर आपण सुरुवातीला या शासन निर्णयाची प्रस्तावना पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर दो झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर म्हणजेच मित्रांनो प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान मिळणार होते. तर त्याबाबत आपण आपला जी आरसुद्धा आला होता मित्रांनो. त्यासंबंधित एक आधी आपण व्हिडिओसुद्धा बनवला होता मित्रांनो. तर मित्रांनो, यासाठी आता पैसे निधी मंजूर करण्याबाबतचा हा जी आर आला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण निधी चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबत निधी मंजूर झालेला आहे. तर आपण शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी शासन निर्णयान्वये कृषी आयुक्त पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना आता लवकरच सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान म्हणजेच एक प्रकारचे आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. आता निधी उपलब्ध झाला आहे मित्रांनो. थोड्याच दिवसात शेतकऱ्यांना पैसे मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, जेव्हा पैसे मिळतील तेव्हा आपला एक नवीन व्हिडिओसुद्धा येईल मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.